नमस्कार. अभिरुची दालनाच्या या एपिसोडमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. कवितेचं आयुष्यातलं नेमकं स्थान काय, हा प्रश्न प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ह्या शब्दांमध्ये किंवा इतर कुठल्या तरी शब्दांमध्ये अनेकदा मनात येतो, अनेकांना हा प्रश्न पडतो. आज त्याची थोडीशी चर्चा करू आणि या पुढील एपिसोड्समध्ये देखील वारंवार ही चर्चा वेगवेगळ्या मार्गांनी होत राहीलच. कविता वाचक किंवा श्रोत्यांसाठी, आस्वादकांसाठी महत्त्वपूर्ण असते, तशी कविता लिहिणाऱ्यांसाठी देखील महत्त्वपूर्ण असते, कवी किंवा कवयित्रीसाठी देखील महत्त्वपूर्ण असते. कवितेचं नेमकं स्थान काय? स्वांत सुखाय देखील ती आहेच, कुठल्याही कलेसारखी स्वतःला समाधान देणारी देखील ती असतेच. पण विशेष म्हणजे आयुष्यात दुःख, क्लेश, धकाधकीचं दैनंदिन आयुष्य जगल्यानंतर देखील आणि क्लेश आणि दुःख सोसल्यानंतर देखील जेव्हा ते कालांतराने कवितेत मांडले जातात, त्यातून चिंतन घडतं आणि ते कवितेत मांडले जातात, तेव्हा त्या सृजनशीलतेतून मिळणारा आनंद हा अवर्णनीय असतो. म्हणजे दुःख आणि क्लेशातून कविता लिहिली जाते आणि तसं लिहिणं हे मात्र समाधानकारक असतं. शांताबाईंच्या म्हणजे शांता शेळकेंच्या काही ओळी आठवतात. माझी ती अत्यंत लाडकी अष्टाक्षरी होती त्यांची. नेहमीच नाही, नेहमीच नाही पण कधी असेही घडते, नेहमीच नाही पण कधी असेही घडते, कर करीत वास्तवा जरी किनार जडते, कधी उघडती दारे कधी सहज मिटती, वृक्ष वाळवंटालाही इंद्रधनुष्य फुटती. पुढेही काही ओळी आहेत, पण ही जी दोन कडवी आहेत शांताबाईंची, त्यामध्ये जो भाव आहे तो भाव कविता लिहित असताना आणि लिहित गेल्याने कवी किंवा कवयित्रीला न जाणवला तरच नवल. वृक्ष वाळवंटालाही इंद्रधनुष्य फुटते, कर करीत वास्तवा जरी किनार जडते, तशी कविता दैनंदिन धकाधकीच्या आयुष्यात हाताशी येते. ती अति समाधान देते, आनंद देऊन जाते. अत्यंत व्यग्र आणि दुःखित मनाला कुठल्या तरी ओळी अचानक आठवतात तो वळले डोळे नकळत बाजूस वरती, दृष्टीत डोंगरा परी भरे ही मूर्ती. क्षण एक आतला शांत गलबला झाला, ओसरता वारा जशी स्थिरावी ज्योती. ती कणखर मूर्ती धीट मराठी थाट, आदळतो जोवर जीवर अजून पश्चिम वात. ती अजिंक्य छाती ताठर अन रणशील, जी पाहून सागर थबके परते यात. मला वाटतं टिळकांवरती लिहिलेली ही कुसुमाग्रजांची कविता मला कुठूनशी आठवते आणि मनाला बरं वाटतं. हा जो भाव आहे, कवितेतनं मिळणारं हे जे सामर्थ्य आहे, निशब्दाला स्पर्श करून कविता मनात सामर्थ्य रुजवते असं अनेकदा वाटून जातं. अत्यंत धकाधकीच्या साध्या आयुष्यात देखील झळाळी प्राप्त होते मनाला, अशी काहीशी कविता हाताशी येते. आणि नेमक्या याच भावावरती ही माझी कविता बेतलेली आहे. ती स्वरचित कविता आहे, ती आज सादर करतोय. मोहात जीर्ण वेडा, स्वप्नात अर्थ थोडा बघतो आहे. मोहात जीर्ण वेडा, स्वप्नात अर्थ थोडा बघतो आहे. रक्तातला शहारा, स्वप्नात ही पहारा करतो आहे. मोहात जीर्ण वेडा, स्वप्नात अर्थ थोडा बघतो आहे. रक्तातला शहारा, स्वप्नात ही पहारा करतो आहे. आयुष्य जीव घेणे, भूतातले तराणे. <clears throat> भूतातले म्हणजे भूतकाळातले, अनुभवातले. आयुष्य जीव घेणे, भूतातले तराणे गाते आहे. आषाढभूत वृत्ती भवितव्यतेत चित्ती, चित्ती म्हणजे मनात, आषाढभूत वृत्ती भवितव्यतेत चित्ती न्हाते आहे. आणि शेवटच्या दोन ओळी आहेत. क्षण एक एक सारे मृत्यूत मावणारे थिजते आहे. क्षण एक एक सारे मृत्यूत मावणारे थिजते आहे. थिजण्यात मात्र त्याची कविता युगायुगांची रुजते आहे. थिजण्यात मात्र त्याची कविता युगायुगांची रुजते आहे. आपल्याला ही कविता आवडली असेल अशी अपेक्षा करतो, अशी आशा करतो. संयत, सहज, सौजन्यपूर्ण चर्चेस बांधील या AbhiruchiDaalanत अभिरुचीशी निगडीत चर्चा करत राहू. जरूर बघत राहा हा चॅनल, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सांगा. पुन्हा भेटूच. धन्यवाद.